कर्मणी प्रयोगाचे जवळपास पाच प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे शक्य कर्मणी प्रयोग. त्यानंतर दुसरा प्रकार आहे समापन म्हणजे समाप्त कर्मणी प्रयोग. त्यानंतर तिसरा प्रकार आहे प्राचीन किंवा पुराण कर्मणी प्रयोग. त्यानंतर आहे चौथा नवीन कर्मणी प्रयोग. त्यानंतरचा पाचवा प्रकार आहे प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. हे असे पाच प्रकार आहेत. तर या पाचही प्रकाराला आपल्याला उदाहरणासह समजून घेतल्यानंतर कर्मणी प्रयोगाचे पाच प्रकार आपल्याला समजतील. समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. बघा त्याला काय म्हणायचं आता, शक्य कर्मणी प्रयोग. नको, शक्य कर्मणी प्रयोग. आता या शब्दामध्येच शक्य आहे, शक्य, पॉसिबिलिटीज. बघा, जेव्हा कर्त्याला एखादी गोष्ट करणे शक्य असेल, जो काही कर्ता आहे त्याला एखादी गोष्ट करणं शक्य आहे. आपण म्हणतो सर सर मी ते करू शकतो, ठीक आहे, जसं तेव्हा ते शक्य कर्मणी प्रयोग होतो. उदाहरणार्थ काय आहे बघा, बाबाच्याने डोंगर चढवतो. आपण असं का म्हणलं बाबाच्याने डोंगर चढवतो? कारण बाबा म्हातारे झालेले, तरी सुद्धा आपण बघितल्यानंतर होतं नाही नाही आमच्या बाबाच्याने ना डोंगर चढवतो, त्यांना यात्रेला घेऊन जाऊ शकता. म्हणजे काय झालं या ठिकाणी, जेव्हा कर्त्याला एखादी गोष्ट करणे शक्य असेल अशा प्रकारचं जर वाक्य आलं समजा, तर समजून घ्यायचं ते शक्य कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. त्यानंतर अजून या ठिकाणी दुसरं उदय उदाहरण काय दिलंय, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला. न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला म्हणजे दंड आकारणे हे शक्य झालेले आहे. कोणाकडून? न्यायाधीशाकडून. ठीक आहे. पुढचं वाक्य काय, गाय गुराख्याकडून बांधली जाते. बांधण्याची क्रिया गुराख्याकडून शक्य आहे. जसं की आपल्या किरणची गाय तिची मम्मीच बांधू शकते, इतर कोणी बांधू शकते का नाही, तर ती मारते. म्हणून इथं वाक्य काय, गाय गुराख्याकडून बांधली जा जाऊ शकते का, बांधली जाते. ओके. पुढचं पण एक चौथं वाक्य काय, सभेत पत्रके वाटली गेली. म्हणजे पत्र पत्रके वाटणे शक्य झालेलं आहे. जर समजून घ्या, इंग्रजाच्या काळामध्ये पत्रके वाटणे शक्य नव्हती सर खुलेआमपणे, परंतु या ठिकाणी पत्रके वाटल्या गेली, सगळी पत्रके वाटल्या गेली म्हणजे शक्यता आहे. म्हणजे काय सांगले, एखादी गोष्ट करणे शक्य असेल अशा स्वरूपाचं वाक्य आलं तर समजून घ्यायचं ते ते कर्मणी प्रयोगाचं शक्य कर्मणी प्रयोगातील वाक्य आहे. आईच्याने काम करवते. आई कोणी आजी म्हणते, आपण म्हणतो ना, आणि आता माझी आई म्हातारी झाली, तिच्याकडनं काही काम होत नाही, परंतु काही आजी काटक असतात त्या करतात. म्हणून वाक्य काय आलं, आईच्याने काम करवते. तसंच लहान कुत्र्याची पिल्लं असतात, मग कुत्र्याच्याने आता चालवते. एखादी कुत्री पिलाला जन्म देते त्यावेळेस आपण बघा लहान लहान मुलं तुम्ही जाऊन जाऊन पाहता, डोळे उघडले का, चालू राहिले का, पाहू लागले का. तसं हे उदाहरण काय, आता ते चालवते कुत्र्याच्याने, आता त्यांना चालवते, शक्य झालेली गोष्ट या ठिकाणी. बघा पुढचं काय सांगितलंय, समापन म्हणजे समाप्त, एंड समाप्त होणे म्हणजे एखाद्या वाक्यातून आपल्याला क्रिया समाप्त झाली किंवा संपल्याचं जर जाणवत असेल तर समजून घ्यायचंय ते कर्मणी प्रयोगातील कोणचा जो प्रकार आहे, समापन किंवा समाप्त प्रकार आहे. जसं की उदाहरण काय दिलं या ठिकाणी, त्याचा पेरू खाऊन झाला, क्रिया संपली ना, क्रिया संपल्यास जाणवते. आईचा स्वयंपाक करून झाला, स्वयंपाक क्रिया झाल्याची आपल्याला जाणवते पूर्ण. शिक्षकाचे बोलून झाले, बोलण्याची क्रिया सरांची पूर्ण झालेली आहे. अशा स्वरूपाचं वाक्य आलं तर समजून घ्यायचंय ते या ठिकाणी समापन किंवा समाप्त कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. ओके, तिसरं काय सांगितलंय, प्राचीन किंवा पुराण. म्हणजे प्राचीन म्हणजे जुन्या काळातील असे काही जर शब्द जर वाक्यात आले असतील तर म्हणजे ज्या वाक्यामध्ये आपल्याला प्राचीन पुराण शब्द दिसत असतील तर समजून घ्यायचंय ते प्राचीन पुराण नंतर का प्राचीन पुराण कर्म प्रयोगाचे लक्षण आहे, लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, जसे मी उदाहरण काय दिलं, तो काय कर्म करीजे. पूर्वीच्या काळात अशा चारोळ्या वगैरे असायचे ते बोलल्या जायचे. तो काय कर्म करीजे, त्वा हा शब्द कर्म, हा शब्द करीजे, अशा स्वरूपाचे काही वाक्य येतात, समजून घ्यायचं ते प्राचीन किंवा पुराण कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. तसंच नळे इंद्रासी असे बोले लिजिले, काय आलं असं वाक्य आलंय, नळे इंद्रासी असे बोली जिले. असं या ठिकाणी नळे हा शब्द प्राचीन वाटतोय, द्रासी इंद्रासी हा शब्द वाटलो, लिजिले या स्वरूपाचा जो अशी वाक्य आले समजून घ्यायचं ते काय इंग्रजीमध्ये प्राचीन पुराण वाक्याचं आहे. तसं बीजी निशिदा म्हणी जेले. हालाकी वाक्य असे ओळखणे एकदम सोपे, कारण याच्यामध्ये याचं वेगळं वाटतंय, त्यामुळे समजून घ्यायचं ते प्राचीन पुराण कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. त्यानंतर चौथा प्रकार काय? नवीन कर्मणी कर्म कर्तरी प्रयोग. याकडे थोडस लक्ष द्यायचं, कडे हे काय प्रकार आहे, कारण सध्या हा नवीन येणारा परीक्षेला प्रकार आहे. नवीन कर्मणी कर्म कर्तरी प्रयोग म्हणजे ज्या वाक्यात सुरुवातीला काय येतं? कर्म. वाक्यात सुरुवातीला कर्म आलेले आहे. वाक्य बघताना उदाहरण पहा, तुम्हाला चांगलं वाटेल. कर्म येते व नंतर कर्ता येते, असं ज्यावेळेस होत असेल तर समजून घ्यायचं ते नवीन कर्मणी किंवा कर्म कर्तरी प्रयोग आहे. उदाहरण बघा, काय सांगलंय? उंदीर मांजराकडून मारला गेला. वाक्य बघा कसं आहे, उंदीर मांजराकडून मारला गेला. आता याला जर तुम्हाला मी म्हटलं, तुम्ही कसं सांगणार याला? मांजराने उंदीर मारले, साधं आहे ना. याला बघा, चोर पोलिसाकडून पकडला गेला, याला कसं सांगणार तुम्ही? याचाच अर्थ का सरळ साध्या भाषेत पोलिसांनी चोरास पकडले, असं अशा स्वरूपातले वाक्य बघा. त्यानंतर काय? प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. बघा याची व्याख्या काय सांग, ज्या वाक्यामध्ये कर्त, कर्त म्हणजेच कर्ता, प्रधान किंवा तो मुख्य असतो, प्रधान म्हणजेच मुख्य. वाक्य लक्षात घ्या, प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग म्हणजे ज्या वाक्यामध्ये कर्त म्हणजेच कर्ता, प्रधान किंवा मुख्य, प्रधान म्हणजेच मुख्य असून ने ने हा प्रत्यय लावलेला असतो, ने हा प्रत्यय त्याला लागलेला असतो. बघा त्याने काय सांगितलंय की ज्या वाक्यामध्ये कर्त, कर्ता हा काय असतो? प्रधान, मुख्य, आणि त्याला काय लागलेला असतो? ने हा प्रत्यय लागलेला असतो. उदाहरण बघा, त्याने ने लागले, त्याने म्हणजे हा कर्ता झाला, त्याने पुस्तके फाडले, त्याने पुस्तक फाडले, तिने निबंध लिहिला, ने आले, रामने धनुष्य मोडले, ने आले ने. म्हणजे अशा स्वरूपात कर्ता हा प्रमुख आहे, कर्ता हा प्रमुख आहे आणि त्याला काय प्रत्यय लागलेला आहे? ने. ने हा जर प्रत्यय लागला असेल तर ते प्रधान कर्तृ कर्म कर्मणी प्रयोग आहे. च उदाहरण आहे असं समजून घ्यायचं आहे. हे पाठच करायचे असतात, पाठच करायचे असतात आणि पाठच करायचे असतात. ओके, घ्या लिहून.